Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्येच आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावयाचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. आजची मोठी बातमी समोर आलेली आहे. सोने चांदीच्या किमतींमध्ये आज मोठी उलाढाल झालेली पाहायला मिळाली आहे. चांदीचे भाव तर आज 8043 रुपयांनी वर सरकून नवीन विक्रमी उच्चांक गाठला आहे. 1 किलो चांदीचे भाव आज 8043 रुपयांनी वर सरकले आहे. आजपर्यंत चांदीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात भाव वाढलेले कमी पाहायला मिळाले आहे. एकाच दिवसात चांदी 8043 रुपयांनी वर सरकून दिवाळीमध्ये चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांमध्ये आता नाराजी पसरली आहे. तर सोन्याचे भाव मात्र आज वर सरकलेले नाही, याउलट सोन्याचे भाव आज खाली सरकले आहे. सोन्याचे भाव आज 1725 रुपयांनी खाली सरकले आहे. 24 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचे भाव आज 1725 रुपयांनी खाली सरकले आहे. आपल्या सर्वांना माहितीच असेल की सप्टेंबर महिन्यामध्ये सोन्याचे भाव अचानक खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले होते. तसेच भाव आता ऑक्टोबर महिन्यात सुद्धा मोठ्या वेगाने वर सरकत आहेत. मागील महिन्यापर्यंत सोने चांदीचे भाव एकाच महिन्यात जेवढे वर सरकत होते तेवढेच भाव आता एकाच दिवसात वर सरकत आहे. लक्षात असू द्या, आपण प्रदर्शित केलेल्या किमतींमध्ये GST हा जोडलेला नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 7069 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 56,552 रुपये. तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 70,694 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,063 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 72,504 रुपये. तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 90,634 रुपये. 22 कॅरेट 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 11,069 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 88,552 रुपये. तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,10,694 रुपये. 24 कॅरेट 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 12,084 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 96,672 रुपये. तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,20,845 रुपये. पुढे चांदीचे भाव. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,62,143 रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे.